आज आपण कमी मण्यात डेली यूजचे Mordern आणि Fancy मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य नायलॉनचा दोरा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली बारीक सुई, बारीक साईजचे पिवळे मणी, बारीक साईजचे क्रिस्टल मणी आहे, त्यानंतर असे गोल्डन मणी 2 नंबर साईजचे घेतले मी 14. असं वाटी लागेल किंवा पेंडंट, स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी असं आपल्याला सिंगलच ओवायचं आहे मंगळसूत्र. त्यासाठी असं 2 पदर धागा काढून घ्यायचं आणि पहिले कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई अशी लावून घ्यायची पुढच्या बाजूला. आणि आता सुई लावून झाल्यानंतर ना पहिले एक स्क्रू ओवून घ्यायचा आणि स्क्रू ओवताना एक बारीक मणी ओवायचा आणि मग स्क्रू ओवून घ्यायचा. अशा प्रकारे असं स्क्रू ओवून घ्यायचा आणि स्क्रू ओवून झाल्यानंतर ना एक क्रिस्टल मणी आणि एक पिवळा मणी असं ओवायचे. आणि जर तुम्ही क्रिस्टल मणी नसेल घेतले, साधे काळे मणी पण यूज करू शकता याच्या जागी, पण क्रिस्टल मणीने ते वेगळे चमकतात, त्यामुळे मी इथं क्रिस्टल मणी वापरले. तर मी माझ्या अंदाजाने इथे 25 क्रिस्टल मणी आणि 25 पिवळे मणी ओवलेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार कमी जास्त मणी होऊ शकतं. एक पिवळा मणी आणि एक क्रिस्टल मणी असं ओवून घ्यायचं. आणि एकदम सोपी डिझाईन आहे, म्हणजे जे नवीन होतं ते त्यांना पण सहज जमेल इतकी सोपी डिझाईन आहे ही. आणि कमी साहित्य लागतं, साहित्य पण जास्त लागत नाही याच्यासाठी. अशा प्रकारे मी 25 काळे आणि 25 क्रिस्टल आणि 25 एक त्याच्यात एक एक पिवळा मणी होऊन घेतले. आता असं होऊन झाल्यानंतर ना आता 8 आपण पिवळे मणी ओवायचे. हे पिवळे मणी ओवल्यानंतर ना एक गोल्डन मणी, एक पिवळा, असे 2 क्रिस्टल मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचं. एक पिवळा एक क्रिस्टल असे 2 ओवायचे, परत एक गोल्डन मणी ओवायचा, परत एक पिवळा मणी क्रिस्टल असे 2 होऊन परत एक गोल्डन मणी, असं 3 मणी होऊन घ्यायचे गोल्डन. आणि आता परत 8 पिवळे मणी ओवायचे. पिवळे मणीने त्याला वेगळाच लुक येतो, चैनीतलं मंगळसूत्र वाटतं त्याच्यामुळे.
अशा प्रकारे पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि आता 5 क्रिस्टल मणी आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचं आणि एक गोल्डन मणी आणि परत 5 क्रिस्टल मणी आणि एक पिवळा मणी ओवायचा मध्ये, असं ओवून घ्यायचं. आणि आता असं ओवलं जसं आपण मागे ओवले 8 पिवळे मणी तसे ओवून घ्यायचे. 8 पिवळे मणी, एक गोल्डन मणी, 2 क्रिस्टल मणी आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी टाकायचा, परत एक गोल्डन मणी, असे 3 ओवून घ्यायचे गोल्डन मणी, जसं मी तुम्हाला डिझाईनमध्ये दाखवते तसं, अशा प्रकारे. आणि परत 8 पिवळे मणी ओवून घ्यायचे. आणि असं ओवून झाल्यानंतर ना आता इथं 3 आपण क्रिस्टल मणी ओवायचे, एक एकमध्ये पिवळा मणी टाकायचा, कारण की आपल्याला पुढं वाटे ओवायचे. वाटेजवळ असे 3 क्रिस्टल मणी मी टाकून घेतले आणि आता हे वाटे मी ओवून घेते. तर आता हे नकली मंगळसूत्र आहे, नकली वाटे आहेत, त्यामुळे मी ह्याची तार काढून घेते आणि डायरेक्ट हे दोऱ्यात ओवते. आणि हे ओवताना पहिले एक काळा क्रिस्टल मणी ओवला मी आणि ह्या वाट्यांचा हा मोठा गोल्डन मणी वाटी, परत एक गोल्डन मणी आणि आता ह्या दोन्हीच्या मध्ये एक काळा मणी टाकायचा आपण, कारण की त्या वाट्या जवळजवळ नाही दिसणार, वाट्यांमधलं अंतर कमी होईल. परत एक गोल्डन मणी, असं होऊन झाल्यानंतर ना परत एक काळा मणी ओवायचा. अशा प्रकारे वाट्या ओवून घ्यायचे आणि आता सेम आपण दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. जसं एक बाजू ओवले तसे आपण दुसरी बाजू ओवून घेऊया. सेम आपली दुसरी बाजू ओवून झाली. इकडे पण मी स्क्रू ओवून घेतलं आहे आणि स्क्रू ओवून झाल्यानंतर एक बारीक मणी ओवायचा आणि असं एकावर एक 3 ते 4 गाठी मारून घ्यायच्या. अशा 3 ते 4 गाठी बांधायच्या आणि उरलेला जो धागा आहे तो आपण कट करून घेऊ. असं एकावर एक 3 ते 4 गाठी मारायचे.
आणि हा जो एक्स्ट्राचा धागा आहे तो कट करून घेऊ आणि आता दुसऱ्या बाजूने पण पॅक करून घेऊ. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपले पॅक करून झालेले आहे. तर असं डेली यूजचं लेटेस्ट Fancy आणि Mordern दिसणारे आपले हे मंगळसूत्र तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.